नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपण अतिसंभाव्य प्रश्नांची व्हिडिओ सिरीज स्टार्ट केलेली आहे, ज्यामध्ये आपण मागील झालेल्या परीक्षेचे प्रश्न देखील आपण समाविष्ट केलेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्य सेविका पदविका या पदाकरता स्पेशली, तर त्या अनुषंगानेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे की TCS pattern आधारित आहेत. त्यामुळे तुम्ही जर यामागील व्हिडिओ पाहिले नसेल तर ते देखील परिपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला संपूर्ण परीक्षेचं मार्गदर्शन या ठिकाणी संपूर्ण सांगितलं जाणार असेल, त्यामुळे आपले जुने व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतील. तर आपला प्रश्न पहिला आहे, ICDSच्या अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांसाठी सेवा दिली जाते? जी की कोणत्या वयोगटातील, तर त्याचं उत्तर आहे तर ऑप्शन नंबर डी, 0 ते 6 वर्ष वयोगटातील जे काही मुला मुलींसाठी आहेत त्यांच्यासाठी ICDSच्या अंतर्गत काय सेवा दिली जाते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे या ठिकाणी या प्रश्नाचं काय आहे उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS ही योजना कधी सुरू करण्यात आली? मला वाटतं हा प्रश्न डबल आलेला आहे. काय, एकात्मिक बाल विकास योजना ही कधी सुरू करण्यात आलेली आहे? तर मी याच्यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं की ती 1975मध्ये सुरू करण्यात आली होती आणि ती बंद कोणाच्या काळात करण्यात आली होती हेही तुम्हाला सांगितलं. त्यानंतर पुन्हा सुरू कधी करण्यात येईल हेही तुम्हाला सांगितलं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? तर 1975ला सुरू करण्यात आली. तर बघा, भारतातील सर्व हलके बुलेट प्रूफ जॅकेट कोणत्या संस्थेने विकसित केलं आहे? भारतातील सर्वात हलकं बुलेट प्रूफ जॅकेट कोणत्या संस्थेनं विकसित केलं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहेत, NENC, ISRO, DRDO, त्यानंतर BRC. तर काय उत्तर असेल याचं? भारतातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट, तर त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, DRDO. DRDO या संस्थेनं काय केलेलं आहे? विकसित केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा केली? IMP प्रश्न आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला देत चालायचं, कारण काय आहे, आपण हा जो व्हिडिओ आहे हा वन लाईनर पद्धतीने घेत आहोत आणि व्हिडिओ सिरीजमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा केली? पर्याय पहा, 12 फेब्रुवारी 1866, 31 मार्च 1867, 23 एप्रिल 1868 आणि 18 ऑगस्ट 1870. काय उत्तर असेल याचं? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर बी, 31 मार्च 1867 रोजी त्यांनी काय केलेले आहे? मुंबई या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली. लक्षात असू द्या, ठिकाण लक्षात असू द्या आणि सालसुद्धा लक्षात असू द्या आणि कोणता समाज कोणी स्थापन केला याच्यावर सुद्धा तुमचं फोकस असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. गदर पार्टीची स्थापना भारतात कोणत्या वर्षी करण्यात आली? कोणत्या पार्टीची स्थापना? गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली? पर्याय बघा काय, 1911, 1913, 1920 आणि 1924. यापैकी काय करायचं होतं आपल्याला? योग्य उत्तर द्यायचं होतं. गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर बी, काय 1913 या वर्षी काय आहे भारतामध्ये गदर पार्टीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता भाग सोव्हिएत रशियाकडून घेतलेला आहे? राज्यघटना आहे भारताची, त्यामध्ये कोणता भाग जो सोव्हिएत रशियनकडून आपण आपल्या घटनेमध्ये समाविष्ट केलेला आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे? समवर्ती सूची आहे, घटनादुरुस्ती पद्धत आहे, मूलभूत कर्तव्य आहे आणि यापैकी नाही, असे तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. योग्य ऑप्शन काय असेल याचं? पर्याय नंबर सी, मूलभूत कर्तव्य. काय हा जो भाग आहे मूलभूत कर्तव्य, हा जो भाग आहे हा सोव्हिएत रशियनकडून घेतलेला आहे. कशामध्ये? भारतीय राज्यघटनेमध्ये. म्हणून याचं उत्तर काय आहे? Option number C. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? सरोवर, मोठ्या मोठ्या नद्या, खाड्या, त्यांच्या अंतर्गत येणारा प्रदेश, या गोष्टीसुद्धा काय आहे तुम्ही कव्हर करणं जरुरी आहे. तर या ठिकाणी प्रश्न तुम्हाला काय दिलं, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? बघा पर्यायामध्ये दिले तुम्हाला लोणार महाराष्ट्रामध्ये, चिल्का ओरिसामध्ये, पुलकित सरोवर आंध्र प्रदेश आहे आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल याचं? खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? पर्याय नंबर बी, चिल्का सरोवर. हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओरिसा या राज्यामध्ये आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला संपूर्ण परीक्षेचं मार्गदर्शन, त्यासोबतच परीक्षा पास होण्यासाठी कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल आपल्याला हे काय आहे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण सांगितलं जाणार आहे. त्यामुळे आपले जुने जे व्हिडिओ आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलची प्लेलिस्ट आहे तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यामध्ये जा आणि इथून पाठीमागं झालेले सर्व व्हिडिओ तुम्ही काय करा पाहून घ्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ढोकणा कोलकाच हे कोणत्या अभयारण्याचं दुसरं नाव आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला पर्यायसुद्धा त्यांनी दिलेले आहेत, त्यातून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. काय विचारलं आहे? ढोकणा कोलकाच या अभयारण्याचं दुसरं नाव काय? बघा माळढोका अभयारण्य, त्याच्यानंतर नांदूर माधमेश्वर अभयारण्य, मेळघाट अभयारण्य, नवेगाव अभयारण्य. मग ढोकणा कोलकाच हे जे अभयारण्य आहे याचं दुसरं नाव काय आहे? तर याचं नाव आहे बघा ऑप्शन नंबर क, मेळघाट अभयारण्य. ऑप्शन क्रमांक सी हे याचं उत्तर येईल, मेळघाट अभयारण्य. तर मेळघाट अभयारण्याचं दुसरं नाव काय आहे? ढोकणा कोलकाच. आणि हे कुठं आहे? तर महाराष्ट्रामध्ये. मग महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये. एकूण अभयारण्याची संख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे असा जर प्रश्न तुम्हाला आला तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती अभयारण्य? 52 अभयारण्य आहे महाराष्ट्रामध्ये. तर तुम्हाला हे देखील काय आहे, सामान्य ज्ञान विषय आहे, त्यामुळे तुम्हाला हा देखील प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. हवेतील दमटपणा मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. काय, हवेतील दमटपणा मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? आणि चार पर्याय तुम्हाला दिलेले बघा, मायक्रोमीटर, पायरोमीटर, हायग्रोमीटर आणि बॅरोमीटर. त्यापैकी योग्य उपकरणाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, तर त्याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक सी, हायग्रोमीटर. हे जे उपकरण आहे काय आहे, हवेतील दमटपणा मोजण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रहमालिकेत पृथ्वीचे स्थान खालीलपैकी कोणकोणत्या ग्रहाच्या दरम्यान आहे? हा तर तुम्हाला ग्रहमालिका सुद्धा माहीत असणं जरुरी. मग ग्रहमालिकेमध्ये पृथ्वीचे जे स्थान आहे ते खालीलपैकी कोणत्या ग्रहांदरम्यान आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि पर्याय तुम्हाला दिले बघा, शुक्र आणि बुध, शुक्र आणि मंगळ, बुध आणि गुरु, मंगळ आणि गुरु. तर कोणत्या ग्रहाच्या दरम्यान येईल ग्रहमालेमध्ये आपल्या पृथ्वीचे स्थान? तर त्याचं उत्तर येईल बघा, ऑप्शन असेल पर्याय नंबर बी, शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहाच्या दरम्यान पृथ्वीचं स्थान येईल. तरी विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनावधानाने जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये देत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न असा आहे, इंग्रजाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी पद्धतशीर प्रयत्न करणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती म्हणून कोणाचं ओळखलं जातं? काय, इंग्रजाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी पद्धतशीर प्रयत्न करणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती म्हणून कोणास ओळखलं जातं? चार पर्याय तुमच्या समोर. काय, वासुदेव बळवंत फडके, मदनलाल धिंगरा, विनायक दामोदर सावरकर, आनंद लक्ष्मण कान्हेरे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय, इंग्रजाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी पद्धतशीर प्रयत्न करणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती म्हणून कोणास ओळखलं जातं? तर त्यांचं नाव आहे बघा वासुदेव बळवंत फडके. पर्याय नंबर ए हे याचं काय आहे, योग्य उत्तर येईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पहा, आर्य महिला समाजाची स्थापना कधी करण्यात आली? आता हे जे समाज आहे यावर सुद्धा तुम्हाला माहिती असणं खूप जरुरी आहे. आर्य महिला समाजाची स्थापना कधी करण्यात आली, कोणी केली आणि कोणत्या ठिकाणी केली, ह्या गोष्टी तुम्हाला सर्व काय पाहिजे, माहीत पाहिजे. तर बघा कधी करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर अ, 1882मध्ये आर्य महिला समाजाची स्थापना करण्यात आली होती. आणि कोणी केली होती, तर ती केली होती बघा पंडिता रमाबाई यांनी केली होती. 1882 साली आर्य महिला समाजाची स्थापना.
म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर ए, 1882. पुढचा प्रश्न आपण बघूया. जर तुम्हाला एकात्मिक बालविकास योजनेचे कायदे व पोषण आहाराचे देखील तुम्हाला सर्व काही प्रश्न पाहिजे असतील तर तुम्हाला एकच काम करायचं आहे. त्यासाठी कुठली फीस द्यायची नाही किंवा कुठलाही कोर्स घ्यायचा नाही. फक्त काय आपलं जे growing students हे जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी काय करायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत जायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या ठिकाणी काय आहे, आतापासून तयारीला लागला तर 100% तुमचा परीक्षेचा अभ्यास काय होईल, कव्हर होईल, तुम्ही 100% तयार होणार. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 25 ते 28 मध्ये कशाची तरतूद आहे? भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 25 ते 28 मध्ये कशाची तरतूद आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि काय करायचे तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे. पर्याय कोणकोणते ते बघू आपण. शोषणाविरुद्ध अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार आणि समानतेचा अधिकार. तर काय उत्तर येईल याचं? याचं उत्तर असेल पर्याय नंबर बी, धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 25 ते 28 मध्ये कशाची तरतूद आहे? तर धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार ह्याची तरतूद केलेली आहे. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. 21वी आशियाई अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात आली होती? IMP प्रश्न आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे, अमेरिका, दुबई, जपान, ब्रिटन. 21वी आशियाई अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियन कोठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, दुबई या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, असे होते आपल्या आजच्या व्हिडिओमधले प्रश्न जे की यामध्ये आपण पाहिलेलं आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहोत. जर तुम्हाला TCS आधारित संपूर्ण अभ्यासक्रम हवा असेल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा, कारण व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. 100% अभ्यासक्रमातून याद्वारे तुम्हाला तुमचा अभ्यास कव्हर केला जाईल व्हिडिओच्या माध्यमातून. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा किंवा सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे तुमच्या मित्रासोबत हा व्हिडिओ काय करा, शेअर करत चला. आणि भेटूया उद्याच्या अशाच प्रकारचे महत्त्वाचे IMP प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.